पुण्यातील कालव्यात फेकला जातो कचरा, गावभर तुंबलेल्या कचऱ्याने आरोग्य धोक्यात. अभोणा ग्रामपालिका अनेक वर्षांपासून कचरा व्यवस्थापन कार्यात अपयशी ठरल्याने गावच्या दर्शनी भागात कचऱ्यांचे दुर्गंधीयुक्त ढीग पडले आहेत. तसेच नांदुरी रस्त्यावरील वाहत्या कालव्यात कचरा फेकून आजारांना निमंत्रण दिले जात आहे. त्यातच प्लास्टिक पिशव्यांच्या वाढत्या वापरामुळे जनावरांना जीव गमवावा लागत आहे. या गैरप्रकारास पायबंद घालणे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं घालणारे वरिष्ठ अधिकारीच मूग गिळून गप्प बसल्याने तीव्र नाराजी व संताप व्यक्त होत आहे. येथील सर्व ग्रामसभा विविध समस्यांनी गाजत आल्या. लोक नेहमी पोट तिडकीने कचऱ्यांचा प्रश्न मांडत आले आहे, परंतु ग्रामपालिका प्रशासन भरीव कार्य करण्यात अपयशी ठरल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. एकमेकांचे पाय खेचण्यात पदाधिकारी पंचवार्षिक खर्ची घालत असल्याने गावाला कुणी वाली उरलेला नाही. पंधरा ऑगस्टच्या ग्रामसभेत कचरा व्यवस्थापनासाठी भाडे तत्वावर जागा घेतल्याचं घोषित केल्याने हायसे वाटल्याने ग्रामस्थ भारावून गेले होते, परंतु ही फक्त घोषणाच निघाल्याने लोकांची घोर निराशा झाली. परिणामी आज गावभर दर्शनी भागातील दुर्गंधीमुळे कचऱ्यांचे ढीग ग्रामस्थ, प्रवासी, पर्यटक व भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यामध्ये शास्त्रीनगरमधील पोलीस स्टेशन समोर, जनता विद्यालय व पौला स्कूल समोर, ग्रामीण रुग्णालयाजवळ आणि नांदुरी रस्त्यावरील चनकापूर उजव्या कालव्यातील वाहत्या पाण्यात कचरा फेकला जात असल्याने एकूण चित्र जीवघेणे भयानक बनले आहे. यापूर्वी जंगलात आणि गिरणा नदीपात्रातील पाण्यात कचरा फेकण्याचा पराक्रम केल्याने संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या खुर्च्या हादरल्या होत्या. या गंभीर प्रकारांमुळे विविध आजारांना निमंत्रण मिळत आहे. गाव गाव करी तेथे राव काय करी असं यापूर्वी म्हटले जायचे, परंतु आज गावकरीच समस्यांकडे कानाडोळा करीत असल्याचं, रावांचे चांगलेच फावत असल्याचं दुःखद चित्र बघावयास मिळत आहे. थकलेल्या त्रस्त लोकांनी ही ज्वलंत समस्या सोडवण्यासाठी आगामी निवडणुकीत परिवर्तनाचे हत्यार उपसण्याचे सूतोवाच केले आहे. त्या दृष्टीने काही सेवाभावी तरुणांनी जनजागृतीचं काम हाती घेतल्याचं दिसत आहे. ग्रामपालिका व लोकांनी कचरा समस्येबद्दल राज्य व केंद्रीय लोकप्रतिनिधींकडे अनेकदा आवाज उठवला, परंतु त्यांनी फक्त मौनी भूमिका घेतल्याचा आरोप होत आहे. जाणीवपूर्वक ही कामे करण्याची गरज असताना वरिष्ठ जबाबदार अधिकारी कामचुकारांना पाठीशी घालत असल्याचं बोलल्या जात आहे. गिरणा नदी तीरावरील पुरातन गढीवर अर्धा एकर जमीन वार्षिक भाडे कराराने घेतली आहे. त्यासाठी दीड लाखांची रक्कम स्वग्राम निधीतून खर्च करण्यात येईल. पावसामुळे खोळंबलेले हे काम आठ दिवसात हाती घेऊ. या जागेला रस्ता आणि जाळी मारून सुशोभीकरणाचं काम करण्यात येईल. सर्व पदाधिकारी व ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन ग्रामविकास अधिकारी रामभाऊ महाजन यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.